आता ह्यांच्यातच लावणार ना असेच.
Hello.
Ashish Patil toss win.
Ashish Patil. ना नाही नाही.
चला.
नाही. हॅलो. नाही. कोण नाही का?
वा.
हॅलो.
कोण?
हॅलो.
वा, सुंदर फटका, जोरकट चढाई.
सुंदर फटका.
हा, अशा रीतीने अमोल मयेकर यांनी एक नारळ फोडलेला आहे तो आशिष पाटील यांचा. वा, नारळ हातातून सोडू नका. हा बी आहे.
हॅलो.
वा, अशा रीतीने
वा. ओके.
अमोल मयेकर यांचा दुसरा बाद झाला. पाहायचा आपल्याला. 2-2.
2-2.
वा, सुंदर फटका, जोरकस चढाई. तिसरा नारळ बाद झाला तो अमोल मयेकर यांचा.
3 बॉल.
पुढचा अटीतटीची लढाई, 2 आणि 3 अशी लढाई चालू आहे आणि या लढाईचे मध्ये कोण सरस होतोय ते आपल्याला पाहायचं आहे. हा हा लास्टचा 3-3. आता 2-2 नारळ शिल्लक राहिलेले आहे. शेवटचा सामना बी गटातला. मार्गदर्शन द्या, लहान आहे.
बंटी पिलनकर आणि शैलेश नाईक. 5-4 ना? 5-4. त्याच्यानंतरचा सामना ए गटातला सेकंड राऊंडचा बंटी पिलनकर विरुद्ध शैलेश नाईक. 4-3. 4 कोणचे गेले? अजय मयेकर, अमोल मयेकर. झालं. किती? दोन नारळ घेऊन ना? दोन दोन. चला, पहिल्या राऊंड ए गटातला पहिला राऊंड संपलेला आहे आणि दुसरा राऊंड च्या मध्ये बंटी पिलनकर वर्सेस शैलेश नाईक.